साईज आहे असा 45, 40. हे बघा, क्वालिटी एक नंबर, मटेरियल एक नंबर. याच्यामध्ये आपल्याकडे 150 पासून स्टार्ट आहे, 150, 200, 250 रुपये.
हो, 150 रुपयापासून स्टार्ट आहे का?
हो, हे असा घेतला 350, 300 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. हा घेतला आपल्याकडे 500, साडेपाच, हो 500.
500 रुपये.
बॅग हे बघा, ऑफिस बॅग एक नंबर क्वालिटी आपल्याकडे. हे एनी टाइम हा साईज भेटेल. याच्यापेक्षा दोन सेटचा येईल तुम्हाला.
ओके
सेम कलर पाहिजे, सेम कलर पण आहे आपल्याकडे.
मंडळी, आपण आता तुळशीबागमध्ये आलोय. तुळशीबागचा गणपती आहे, तुळशीबागचा गणपती, मानाचा गणपती. त्याच्या समोर आपल्याला इथं जायचं बघा, AV leather house ह्या शॉपकडे जायचं असेल ना आपल्याला, हे राधाकृष्ण मार्केट बरोबर तुळशीबागच्या समोर हे महिंद्र शॉप आहे,
लवकर उठून आणलं.
हे फॅन्सी फुटवेअर, हे राधाकृष्ण. तिथून आपल्याला ह्या शॉपमध्ये जायचंय. आतमध्ये थोडंसं आतमध्ये गेलं की 2 नंबरचं शॉप आहे आतमध्ये, तर त्यांना आपण भेटू. नमस्कार मंडळी, आपले नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण तुळशीबागमध्ये आलोय, AV leather house. इथं तुम्हाला लेडीजचे purse, bag, travel bag, purse, belt सगळ्या प्रकारचे तुम्हाला व्हरायटी एकाच ठिकाणी मिळते. fancy bag, ट्रॅव्हल बॅग, डायमंडच्या बॅग, भरपूर प्रकारच्या डायमंडच्या बॅग पण इथं मिळतात आणि रिजनेबल रेटमध्ये मिळतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा पत्ता आणि स्क्रीनवरती पण पत्ता आहे. तर पाहू त्यांच्याकडे आता कोणते कोणते व्हरायटी बघतात. तुम्हाला जर असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण
हे बघा, आपल्याकडे आता सध्या नवीन बेल्ट आलेले आहेत असं छोट्या मुलाचे. आपल्याकडे 40 रुपयापासून स्टार्ट आहे अशामध्ये.
ओके.
हे बघा, हे असं जीन्समध्ये येईल तुम्हाला, परत असं डिझाईनमध्ये येईल. हे बघा, असं ही क्वालिटी वेगळी. छोट्या मुलाचे बेल्ट आहेत, भरपूर व्हरायटी ते. परत हो हो, हे भरपूर कलर आहेत.
त्याच्यात एक कलर आहे का?
हे बघा, अशामध्ये कलर येतात हे छोट्या साईजमध्ये. परत हे मोठ्याचे बेल्ट पण आहेत आपल्याकडे. हे बघा, हो हो, हा मोठा साईज आहे जीन्समध्ये.
मोठी साईज आहे का?
हा पातळ साईज आहे, असा घेतला जाड पण आहे आपल्याकडे असं मध्ये. त्याच्यामध्ये प्लेन पण जाड आहे आपल्याकडे.
ओके.
हे बघा, याच्यामध्ये हे बघा ऍडजस्टेबल आलेले आहेत. हे आपल्याकडे फक्त 60 पासून बेल्ट आहेत.
ओके, 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो, 60 पासून 120, 140 असं रेट. हे बघा, एक नंबर क्वालिटी, मटेरियल छान. याच्यामध्ये आपल्याकडे 150 पासून स्टार्ट आहे, 150, 200, 250 रुपये.
हो, 150 रुपयापासून स्टार्टिंग का?
हो, 150.
ह्याच्यात कलर मिळतील ना?
हो, कलर भेटतील तुम्हाला. हा साईज आहे, हा साईज आहे. हे बघा, हे बघा, आता हे पर्स, हे आपल्याकडे 180 रुपयाला पर्स आहे. क्वालिटी एक नंबर, मटेरियल एक नंबर आणि 12 महिने भेटेल हे तुम्हाला.
12 महिने.
हो, याच रेटमध्ये 180 रुपयामध्ये क्वालिटी एकदम बेस्ट. त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, हा एक साईज असतो आणि अशामध्ये हा एक साईज आहे. हे बघा, छोटा साईजमध्ये हे दोन साईज येणार तुम्हाला.
परत हे आपल्याकडे असे कपड्यामध्ये पण आहेत आपल्याकडे. हे बघा, पर्समध्ये अशामध्ये आहेत. परत हे ज्यूटमध्ये आहेत.
दाखवतो का थोडं?
हो, हे घ्या. एकदम मटेरियल छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे. स्वस्तमध्ये तुम्हाला होलसेल पाहिजे होलसेल भेटतील, रिटेल पाहिजे रिटेलमध्ये भेटतील तुम्हाला. साईज बघा, ह्याच्यात हा साईज आहे. परत तुम्हाला सांगतो, हा साईज पण आहे आपल्याकडे. हे फाईल बॅग आहे बघा, फाईल बॅगमध्ये हो, छोटी मोठी दोन्ही साईज आहे.
हे छोटे मोठे मिळतात.
कलर भेटतील तुम्हाला.
हे पण आहे ना, हे बघा, जूट बॅग एक कलर.
हो, हे सर्व दाखवा.
हे दाखव ना.
हा बघा, असं ज्यूटमध्ये पण आहे. साईज छोटा मोठा सर्व साईज भेटेल तुम्हाला. क्वालिटी एक नंबर.
ओके, ह्याची काय रेंज आहे?
हा घेतला सर 180, 200, 250, तीन साईज असतात. साईज वाईज रेट.
Okay, size.
हो, साईज आहे असा 45, 40. हे बघा, क्वालिटी एक नंबर, मटेरियल एक नंबर, वस्तू चांगली. हे बघा, अशामध्ये पण वॉलेट आहेत आपल्याकडे. वॉलेट, हे पण वॉलेट आहेत असे. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर येतील. मटेरियल छान आहे. हे बघा, अशामध्ये भरपूर कलर आहेत. त्याच्यामध्ये हे गोल्डन येतो लग्नात वापरण्यासाठी.
सिंगल पॉकेट आहे का डबल?
हो, सिंगल पॉकेट आहे, मोबाईल बसतो त्याच्यामध्ये आतमध्ये.
ओके.
असं घेतलं स्लिंग मध्ये पण आहे आपल्याकडे. हे बघा, हे लॉंग बेल्ट पण आहे. त्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत आपल्याकडे. हो, हे आपल्याकडे 150 पासून स्टार्ट आहे.
भरपूर कलर आहे. 150 रुपये.
हो, 150, 200, 250, 300, 350 असं रेट आहे. वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. हे बघा, आपल्याकडे हे छोटे वॉलेट पण आहेत असं. हे बघा, अशामध्ये पण आहेत. हे आपल्याकडे असं घेतलं 120, 100 रुपयापासून स्टार्ट आहे. परत थोडं चांगली क्वालिटी पाहिजे असं चांगल्या क्वालिटीमध्ये पण आहे. हे बघा.
हे फोल्डेबल आहे का?
हो, फोल्डेबल आहे. हा 3 फोल्ड आहे असा. इथं पण ठेवू शकता तुम्ही कार्ड.
Okay okay.
त्याच्यामध्ये पण कलर येतील तुम्हाला. परत असा बेल्ट आहे बघा, असं लॉंगमध्ये पाहिजे, लॉंगमध्ये छोटा साईज आहे. त्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत. हे मटेरियल छान आहे. त्यामध्ये पिंक कलर आहे, हा ग्रीन कलर आहे. हे बघा, अशामध्ये पण आहेत आपल्याकडे. हातातले पाहिजे तुम्हाला, अशामध्ये हातामध्ये भरपूर व्हरायटीज आहे. हे बघा, अशामध्ये घेतलं, हा पीस घेतला आहे बघा, 150 रुपयाला आहे, 180 रुपयाला आहे. हा छोटा साईज आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भरपूर भेटतील. हा पण आहे असा 150 रुपयाला आहे. 150 पासून स्टार्टिंग आहे. हे बघा, बॉक्स पॅटर्न मध्ये आहे, चेन आहे, हाफ चेन. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटीज आहे. बघा, हा अशामध्ये येईल, लग्नाचं सीझन मध्ये असतं.
ओके,
हे बघा, अशा क्वालिटी आहे, हे क्वालिटी आहे. परत असं पण आहे आपल्याकडे, शॉर्ट पण आहे, लॉंग पण आहे.
दाखवतो.
असा मटेरियल छान आहे. हे बघा, एक नंबर आहे
ओके
वस्तू. बघा, याला बेल्ट पण आहे, लॉंग बेल्ट पण आहे, शॉर्ट बेल्ट पण आहे.
ओके.
असे मध्ये भरपूर आहेत. इथं व्हरायटीज खूप आहेत. हे बघा,
आणि डायमंडचं
हे बघा, अशामध्ये पण आहे. हा पण 250 पासून 200 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
दाखवतो का थोडं?
हो, बघा ना. हे बघा, हे असं आहे.
वाव,
हे बघा, चेन बिन आहे, मस्त पॅटर्न आहे.
250 रुपये पासून स्टार्टिंग आहे.
200 पासून स्टार्ट असतात हे. त्यामध्ये कलर भरपूर आहेत, पॅटर्न भरपूर आहेत. हे बघा असे.
कलर बघा भरपूर.
हे बघा, अशामध्ये पण आहेत आपल्याकडं. त्याच्यामध्ये ब्लॅक व्हाईट डबल कलर मध्ये कलर भरपूर आहेत आपल्याकडं. असा पण पॅटर्न आहे, प्लेन मध्ये आहे का, हे बघा प्लेन मध्ये पण हे घ्या.
ओके, हे फॅन्सी झाले म्हणजे
हो, फॅन्सी आयटम मध्ये भरपूर आहेत, तुम्हाला कलर बिलर सगळे भेटतील. परत हे बघा, याच्यामध्ये पण आहे आपल्याकडे आडवा मोबाईलसाठी भरपूर व्हरायटीज आहे. याच्यामध्ये कलर आहेत, हा वेगळा पॅटर्न आहे, हा वेगळा पॅटर्न आहे, हा वेगळा पॅटर्न आहे.
हे सगळ्या प्रकारचे तुमच्याकडे बॅग मिळतात.
हो, सगळ्या प्रकारचं आहे. हे बघा, हे असं लेदरमध्ये पण आहे आपल्याकडे, दोन्ही belt, long belt, short belt. हो, लेदरमध्ये चांगली क्वालिटी, मटेरियल छान.
Leather आहे का
परत आपल्याकडे आता डिपार्टमेंट आहे, हे बघा फॅन्सी आयटमचं आहे, भरपूर फॅन्सी आयटम आहेत. हे बघा अशामध्ये पण आहे, कलर भेटतील तुम्हाला. हे बघा, अशामध्ये
हे खोला. आणि याची काय रेंज आहे?
हा घेतला आपल्याकडे 500 साडेपाचशे, हो 500 550 पासून स्टार्ट आहे.
500 रुपये.
मटेरियल छान आहे. हे बघा, एवढे व्हरायटीज लावलेले आहेत. असा घेतला, हा कमी रेटवाला पण आहे. हे असा घेतला 350 300 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे. हे बघा, इथं व्हरायटी दाखवा, इथं भरपूर व्हरायटी.
याच्यात कलर पण आहे ना?
हो, कलर पण आहेत, पॅटर्न आहेत.
कलर.
हे का
हे हे हे
हा बॉक्स पॅटर्न.
हे बॉक्स पॅटर्न आहे का?
ह्याला डबल बेल्ट आहे, लॉंग पण आहे, शॉर्ट पण आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये कलर येतील. आता थोडं वेगळी क्वालिटी पाहिजे बघायची तर वेगळी आहे आपल्याकडे. हे बघा, अशामध्ये पण पॅटर्न आहेत आपल्याकडे. हे पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे. असा पण पॅटर्न आहे बघा, ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत. हे बघा, इथे भरपूर कलर लावलेले आहेत.
हे डेली यूज साठी भारी आहे.
हो, डेली यूजसाठी भारी आहेत. ठीक आहे.
ह्याची काय स्टार्टिंग रेंज आहे?
हा घेतला आपल्याकडे 350 पासून स्टार्ट आहे.
ओके.
थोडं वेगळं काय बघायचं असलं तर आपल्याकडे अशामध्ये पण आहेत, भारीतली क्वालिटी, मटेरियल छान. त्याच्यामध्ये कलर भेटतील तुम्हाला. हे बघा, एकदम काहीतरी वेगळं आहे. हे बघा वस्तू बघा लेदरमध्ये. परत अशामध्ये हा बघा, हा पण नवीन पॅटर्न आलेला आहे. मटेरियल छान आहे, वस्तू चांगली आहे. डबल बेल्ट आहे ह्याला पण. त्याच्यामध्ये कलर भेटतील. हा बघा, हे असं हे हा कलर आहे आपल्याकडं. हे बघा, ह्या नवीन प्रिंटमध्ये अशामध्ये पण आलेलं आहे. हे बघा,
हे बघा व्हरायटीज.
एकदम भारीतले.
हे बघा, अशामध्ये पण आहे. हे काय तर नवीन आहेत मटेरियल बघा, लेदरमध्ये एक नंबर क्वालिटी.
हे शॉप आहे ना तुळशीबागला, तुळशीबाग गणपतीच्या बरोबर ऑपोजिट आहे. ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, एव्ही लेदर हाऊस. आणि 12 महिने शॉप चालू असते, 12 महिने तुम्हाला ही व्हरायटी इथं मिळतील.
हे बघा, असं आता थोडं जरा मोठ्या साईजमध्ये ऑफिस बॅग. हे बघा, ऑफिस बॅग एक नंबर क्वालिटी आपल्याकडं. हे एनी टाइम हा साईज भेटेल, याच्यापेक्षा मोठा पाहिजे मोठा साईज पण भेटेल तुम्हाला. याच्यात कलर येतील आपल्याकडे भरपूर.
ओके,
हो, हे बघा, इथे सगळे कलर लावलेले आहेत. हा पॅटर्न आहे, हा पॅटर्न आहे, हे सर्व चालणारे पॅटर्न आहेत. क्वालिटी एक नंबर आहे.
ह्याच्यात लेदर पण आहे ना?
हो, लेदर पण आहे, दोन्ही पण क्वालिटी आहे ना.
आणि ह्याची काय स्टार्टिंग रेंज आहे दादा?
हा घेतला, हे सर्व 900च्या पुढे.
ओके, 900.
हो, 900, हो, डिस्काउंट करून भेटेल थोडंफार.
ओके ओके, हे बघा कलर, त्याच्यामध्ये व्हरायटीज किती आहे.
एक नंबर पॅटर्न, असे पॅटर्न आहेत भरपूर आपल्याकडे, वेगळे वेगळे. वरती बटन.
ओके,
असं मोठे फाईल बॅग मध्ये पण आहेत. असं मध्ये अशामध्ये उभा साईज आहे, आडवा साईज आहे, हा पण साईज आहे.
हे बघा
आणखी
बॅग. हे मोठ्या बॅग आहे.
मध्ये पण आहे असं. हा बघा, हा घेतला असा आपल्याकडे. हे बघा, क्वालिटी एक नंबर, मटेरियल एक नंबर, वस्तू एक नंबर. हे बघा, असं दोन सेटचा येईल तुम्हाला.
ओके.
सेम कलर पाहिजे, सेम कलर पण आहे आपल्याकडे. आणि आतमध्ये क्वालिटी एकदम बेस्ट आहे. हे लग्नात देण्या घेण्यासाठी पण वापरतात, ट्रॅव्हलिंगसाठी पण वापरतात. हे बघा, ह्याच्यामध्ये हा कापडी झाला, हा थोडा साध्यामध्ये झाला.
ओके,
आणि अशामध्ये पण आहे आपल्याकडे कलर पण भेटतील, प्लेन कलर, चेक्स कलर असं आहे बघा. हे पण एकदम बेस्ट क्वालिटी, मटेरियल छान.
ह्याची काय रेंज आहे स्टार्टिंग होते?
हा असा आपल्याकडे घेतला 750 पासून स्टार्ट आहे.
ओके,
छोटा साईज पासून 750, 800, 900, 1000, 1200 असं रेंज आहे. आता तुम्हाला एकदम भारी क्वालिटी पण आहे आपल्याकडे. हे बघा, फायबरमध्ये एकदम बेस्ट क्वालिटी आहे बघा मटेरियल.
हे फायबरमध्ये का?
हो, फायबरमध्ये ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकता. त्याच्यामध्ये 55 सेंटीमीटर भेटेल, 65 सेंटीमीटर भेटेल, 75 सेंटीमीटर भेटेल. हे बघा, हा ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये कलर पण भरपूर आहेत.
हे ट्रॅव्हल बॅग.
हे बघा, असे कलर भरपूर येतात. हे बघा, सिल्वर येईल, क्रीम येईल, भरपूर कलर आहेत. हे बघा, अशामध्ये पण आहे.
आता सध्या लग्न सारा हे म्हणल्यावर ते लागतच.
हो हो, इथं पण लावलेले आहेत. हे बघा, ब्लॅक कलर, ब्लू कलर, ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर आहेत. असं डफल पण भेटतील आपल्याकडे, डफल बॅग पण.
ओके,
हे बघा,
हे मोठे बॅग पण मिळतात.
हो, मोठं बॅग पण आहे.
दादा, तुम्ही प्रोडक्ट मस्त दाखवले. तुमचं शॉपचं नाव, थोडा पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगता का?
मानाचा चौथा गणपती, राधाकृष्ण market, AV leather house.
Mobile number?
Mobile number आहे 7038765353.
ओके, धन्यवाद. मंडळी, तुम्हाला आता मी बॅगेचे प्रकार दाखवले. इथं तुम्हाला सगळ्या प्रकारचे बॅग मिळतात. साधारणतः 80 रुपयापासून इथं बॅग चालू होती.
जीन्स करा का?
ब्रँडेड 100, 150, 200, 250 ट्रॅव्हल बॅग मिळतात. तर एकदा आपण अवश्य तुळशीबागला आला तर तुळशीबागच्या समोर, बरोबर गणपतीच्या समोर हे शॉप आहे. तर एकदा तुम्ही भेट द्या. तर त्यांच्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर पत्ता नाही सापडला तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.